नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भाजप भाजपचा पुन्हा एक जोरदार झटका. यामुळे राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना आले आहेत उधाण. मित्रांनो, नेमकं प्रकरण काय, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. विधानसभा निवडणुकीत भाजपला मिळालेल्या अतिप्रचंड यशामुळे महायुतीमधील शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन पक्ष नाममात्र उरल्याची चर्चा सातत्याने होत असते. अशातच भाजप आणि शिवसेनेत दुरावा निर्माण झाल्याचे संकेत देणारी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्यातील आपत्ती व्यवस्थापन समितीमधून उपमुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांना वगळण्यात आले आहेत. मुंबईतील जुलै दोन हजार पाच सालच्या पुरातन व ही समिती स्थापन करण्यात आली होती. आपत्कालीन परिस्थितीत ही समिती मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली संबंधित यंत्रणाशी समन्वय साधण्याचे काम करते. मुख्यमंत्री हे या समितीचे प पदसिद्ध अध्यक्ष असतात. त्यामुळे आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्याने या समितीच्या प्रमुख पदाची सूत्र देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेली आहेत. या नव्या समितीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांना स्थान देण्यात आले आहे, परंतु एकनाथ शिंदे या समितीमधून वगळण्यात आले आल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखालील नव्या आपत्ती व्यवस्थापन समितीमध्ये अजित पवार यांच्यासह महसूल, मदत व पुनर्वसन, आपत्ती व्यवस्थापन आणि आरोग्य समितीचे मंत्री आहेत. मात्र एकनाथ शिंदे हे राज्याचे नगरविकास मंत्री असून देखील त्यांना आपत्ती व्यवस्थापन समितीकडून वगळण्यात आल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.